दादरमध्ये आपण दृश्य पाहतोय, फुल मार्केट परिसरामध्ये रास्ता रोको केलाय. रस्त्यावर मासे विकायला स्थानिकांचा विरोध पाहायला मिळतोय. स्थानिकांसह इथे भाजप कार्यकर्ते रस्त्यावर मासे विकायला स्थानिकांना विरोध करतायत. आपण पाहतोय भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा आता रस्त्यांवर स्थानिकांना मासे विकायला बंद केलेले आहेत. मुंबईची जी ओळख आहे, जो कोळी समाज आहे तो कोळी समाज मासे विकत असतो.
मच्छी मार्केट इथून हटवण्याबद्दल हे आंदोलन आहे. आम्हाला या मच्छी मार्केटचा भरपूर त्रास आहे. आम्हाला मच्छी मार्केटचं पाणी अंगावर पडतं सकाळी. 3-4 रोड ब्लॉक असतो सकाळचा. इकडून आम्हाला जाण्या येण्याला वाहतूक कोंडी तर होतेच, पण आमच्या मुलांचे पण खूप या वासाने हाल होतात. डेंग्यूचे पेशंट आमच्या सोसायटीमध्ये भरपूर सापडत आहे, त्यामुळे आम्हाला हे मच्छी मार्केट हटलंच पाहिजे.
आम्हाला इकडे मच्छी मार्केटचा भलाही त्रास होतोय. हा, मच्छी मार्केट नको आहे इथे.
आणि त्याच्यात कोणी पण नाहीये, फक्त
इथं कोणी पण नाही, कोण आमचं ऐकत नाही. आम्ही किती वेळा गेलो तरी आमचं कोण जुमानत नाही हे लोक. हा, मग त्रास होतो आमचा.
हे असं आहे, आम्हाला नको आहे.
आमचं आंदोलन,
लय आम्हाला त्रास होतो, लय मच्छी मार्केटचा त्रास होतो, लहान मुलांना पण हे होतो आणि आम्ही म्हातारी माणसं कसं हे करणार?
आमचं आयुष्य आंदोलनात गेलं तरी पण आमचा कोण उतर पत्ता घेत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.